खरं तर या टॉपिकवर व्हिडिओ बनवायला थोडासा उशीर झाला, पण आता सिरीजमध्ये विषय निघालायच तर आज डिस्कस करूयात. मागच्या महिन्यात जानेवारीमध्ये आपण संक्रांत साजरी केली. तिला मकर संक्रांतसुद्धा म्हणतात, कारण या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. पण आता नेमकं सूर्य मकर राशीत प्रवेश करतो म्हणजे काय? Welcome to Astronomy 101 series, जिथं आपण पूर्ण युनिव्हर्सबद्दल रोज काहीतरी नवीन थोडंसं शिकतोय, वन एपिसोड ॲट टाईम. मागच्या काही भागांमध्ये आपण नक्षत्रांबद्दल बरंच काही जाणून घेतलं आहे. नक्षत्रांसोबत राशीचं सुद्धा नाव येतं, ते काय ते आज जाणून घेऊ. आता पृथ्वी सूर्याभोवती फिरते हे सगळ्यांना माहिती आहे. एका वर्षात एक चक्कर पूर्ण करते. पृथ्वी ज्या ऑर्बिटमध्ये फिरते त्या ऑर्बिटच्या प्लेनला एक्लिप्टिक प्लेनसुद्धा म्हणतात. उघड्या डोळ्यांनी रोज दिसणारे काही नक्षत्र आपण मागच्या एका भागात बघितले होते. असे बरेच नक्षत्र आपल्याला आकाशात बघायला भेटतात. आता पृथ्वीच्या भोवती हे गोल पूर्ण 360 डिग्रीचे आकाश आहे, त्याला 27 भागांमध्ये डिवाईड केलेलं आहे. 27 भागांमध्ये प्रत्येक भागात एक एक नक्षत्र आहे. थोडक्यात तसंच मेन 12 भाग आहेत, त्या 12 भागांमध्ये जी 12 नक्षत्र आहेत त्यांना आपण राशी म्हणतो. पृथ्वी आता वर्षभरात सूर्याभोवती फिरताना आपण ज्यावेळेस सूर्याकडे बघतो त्यावेळी सूर्याच्या पाठीमागचं बॅकग्राऊंडसुद्धा चेंज झालेलं दिसतंय. मग वर्षभरात जशी पृथ्वीची पोझिशन चेंज होत राहते तसं सूर्याच्या पाठीमागचं बॅकग्राऊंड एक एक असं करत 12 भाग बदलत राहतात आणि मग त्या 12 भागांमधल्या राशीसुद्धा, आणि यामुळेच सूर्य एका राशीमधून दुसऱ्या राशीमध्ये जाताना दिसतंय. आता हे राशींमागचं जर रहस्य मी सांगितलं तर या 12 राशींचे मराठी नावं काय आहेत ते तुम्ही कमेंट करून सांगा.